नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण मोहोळ तालुक्यातील एका टोमॅटोच्या प्लॉटवरती तो उभे आहेत. तर या टोमॅटोच्या प्लॉटसाठी आपल्या अल्वेरॉनचे प्रतिनिधी विवेक स्वामी सर यांनी टेक्नॉलॉजी दिली होती. तर या टेक्नॉलॉजीचा या शेतकरी दादांना कशा पद्धतीने यांच्या पिकामध्ये बदल दिसून आला, तर ते आज आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
मी राम भंडारे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, अंकोलीतून बोलतो.
म्हणजे अंकोली गाव आहे तुमचं, बरोबर?
अंकोली गावातून बोलतो.
हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे दादा, किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
20 गुंठ्याचा आहे. व्हरायटी कोणती आहे तुमची?
2048.
2048, बरोबर. की तुम्ही काय मला वाटतं गेल्या वर्षी पण तुम्ही त्या कलिंगडच्या प्लॉटला टेक्नॉलॉजी आपली वापरली होती, बरोबर?
गेल्या वर्षी हा 1.5 एकराला घेतला होता आपण. हम्म.
यानंतर तुम्ही या सीझनला टोमॅटो लावला, मग टोमॅटोला तुम्ही काय बेसल डोस टाकला आणि काय तर प्रॉब्लेम आल्यामधून तर झाड स्ट्रेसमध्ये गेला तुम्ही सांगितलं होतं.
गेले.
तर ज्यावेळेस तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली, म्हणजे सुरुवातीला तुम्ही किपॉन ही टेक्नॉलॉजी दिली होती, बरोबर? तर या टेक्नॉलॉजीचा तुम्हाला जमिनीमधून सोडल्यानंतर मातीमध्ये काय बदल जाणवले तुम्हाला?
हे सोडल्यानंतर आपल्याला माती भुसभुशीत झाली आणि मुळ्यांची वाढ चालू झाली.
बरोबर, म्हणजे माती भुसभुशीत मुळ्यांची वाढ चांगली झाली, बरोबर.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला फुटवा आपल्या कोणत्याही पिकाला म्हणजे टोमॅटोला फुटवा निघणं खूप गरजेचं असतं, त्यासाठी तुम्ही अल्ट्राकेन सॉइल ही टेक्नॉलॉजी दिली.
बरोबर आहे. हा गुळ गुळ आणि ते दोन्ही मिक्स सोडलं.
तर फुटव्यामध्ये काय बदल जाणवले तुम्हाला?
फुटव्याला भरपूर निघाले आणि कांदे तुम्ही बघू शकता इथं.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची आणि जाडी पण खूप, सुरुवातीला काहीच नव्हतं, आपण इथं पण पाहू शकतो.
हे बघा, हे तर पहिल्यांदा काय नव्हतंच, हे झाडे आहे.
आणि नवीन सुद्धा फुटवे खूप निघत आहेत.
हम्म.
म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्याला ही टेक्नॉलॉजी काम द्यायला लागली आणि फुटवं पण खूप चांगल्या पद्धतीने निघायला लागले, बरोबर.
हम्म.
त्याच्यानंतर दादा तुमच्या झाडामध्ये कॅनोपी आणि पानांची रुंदी काळोखी कमी होती.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही सुप्रीमो आणि कॅल्शियम ही टेक्नॉलॉजीचा स्प्रे केले, म्हणजे हे वापरलं कसं, 2-2 महिने का आधी कसं वापरलं तुम्ही?
कॅल्शियम. हम्म. हे 2 मिली प्रमाण वापरलं आपण.
2 महिने वापरलं.
हम्म.
तर हे जी फवारणी केल्यानंतर तुम्हाला पानामध्ये म्हणा काळोखीमध्ये म्हणा काय बदल जाणवले?
पानं अशी रुंद आहेत, झाडावर काळोखी आली.
ओके
आता ह्यात पुन्हा कळी पण निघाले ह्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे कळी सुद्धा आता दिसायला लागलेली आहे, वाढ एक नंबर झाली.
वाढ पण एक नंबर झाली.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहे टेक्नॉलॉजी, बरोबर?
एक नंबर.
तर आपले दुसरे यांचेच आपले मित्र आहेत की ज्यांनी उसाला सुद्धा टेक्नॉलॉजी वापरली होती. दादा तुमचं काय मत आहे याबद्दल?
नमस्कार. मी औषधं घेतले होते याचे, आपल्या ऊसासाठी घेतलेले.
ओके
ऊसाला चांगला रिझल्ट आला होता.
ओके,
परत दुष्काळामुळं पाणी कमी पडल्यामुळं थोडा.
हा म्हणजे गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये दुष्काळ होता, त्यामुळे पाण्याचा बऱ्याच प्रॉब्लेम. पण ह्या प्लॉट मध्ये काय वाटतं आज तुम्हाला बघून?
नाही नाही, प्लॉट सुधारला आहे. पहिला म्हणजे लई म्हणजे असं माना टाकलेली होते रोपाने.
हा
पहिल्यांदा एक 8 दिवस का नाही पूर्ण ट्रेसमध्ये होता प्लॉट.
हा, ओके.
नंतर ना आता औषधं सोड.